ओळखू येते गाडी कितीची आहे?
12 लाख. एकदा रिस्क करून जा आमच्या
हा अवश्य, काय सुद्धा अडचण.
एकदा रिस्क कर की भैया जोरात. अजून एकदा कर जोरात.
तर जय श्रीराम भावांनो, welcome back to my YouTube channel. मी ज्ञानेश्वर बनसोडे, इंदापूर तालुक्यातून सुपर बाईकवरचा पहिला मोठा ब्लॉगर. तर आपण आज चाललेलो आहे शिखर शिंगणापूरला. आपण आता सध्याला आहे वालचंदनगरच्या बस स्टँडवरती रिॲक्शन शूट करण्यासाठी. तर चला तर पाहूया.
बाई किती गेर असते त्याला?
सहा.
सहा. बघा आपल्या अरुण खाली बी सहाच असते. आई जो काल ॲक्सिडेंट झाला.
पहिल्या गेरवर 100 पडते.
ठीक होय.
काय काय हा हो का, बरं बरं.
बाई पहिल्याच गेरला 100ला जाते गाडी.
हॅलो.
बघायची का?
काय काय
अरे आपलीच आहे बाई.
तुला कोणाची वाटते इथं?
मग माझी वाटते. चला आता पोर आहे त्याला साप सोबत असतो रे आपल्या. नकली बाई.
नाही दिसत.
नाही रे, ती तसा बसलेला साप आहे, दाखवू तुला. चला की मग.
काय काय वाजवायचं? थांब एक एक. थोडा थोडा जास्त. पहिल्यांदाच आली गाडी असली? गाडी असली पहिल्यांदाच आली का इथं? ह्याच्या द्यायला नाही का कधी? आवाज यायचा का? बस का? हा होय, धन्यवाद. हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कोण कोण आला?
शे तुला कुठंपर्यंत यायचं?
शाळा सुटल्या म्हणजे हाय ते पोरं बाहेर ग्राउंडवर.
चला, खूपच गर्दी व्हायला लागली. रिॲक्शन काय
बाहेर हाय ते पोरं बाहेर.
विषय नाही ना इथं काय? हा
मला एकदा
काय झालं? बस बस बस.
आता कुठं डायरेक्ट इंदापूर.
बोल की.
कान धरायला लावायच्यात पोरींना. आवरा.
अरे बाबा.
आवरा.
ए कुठे गेला? चला, तू गाडी आणली आहे ना?
आहे.
चला मग नेतो.
हा.
Kawasaki Kawasaki. हां 900.
मी पीके भेटना आलाय का?
हा
मला बस
काय काय काय
माग.
आता हे बसतंय काय कोण मग? हा परत बोल. कुठं रे?
जाऊ दे आतमध्ये घाल.
हा
घाला आतमध्ये. घाल, कोण नाही काय म्हणत नाही.
विषय ना ना काय जो नाही तर लपडा नको, कळलं का तुला?
हॅलो.
कुठं जायचंय?
हॅलो.
कुठं जायचंय?
जाऊ दे आतमध्ये. शाळेत आहे. हो. किती आहे तर? हो हो. यशा कुठे? यशा कुठे? यशा.
मारू घे अवश्य.
इंस्टाग्रामवर आयडी आहे ना?
हा आहे की.
मला सुटत.
हे जाऊ का भावांनो?
एकदा आवाज काढा की.
ओळखू येते गाडी कितीची आहे?
12 लाख.
आयला सगळं माहिती की तुम्हाला.
निंजा
हा
Z900 माहिती आहे की?
Z900. धन्यवाद धन्यवाद. कोण आहे? अरे वा, बरं धन्यवाद. अजून कोण आहे?
सगळी फॉलो आहे तिथं.
ओके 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 ओके, जाऊ भाऊ.
अरे थांब हे बाबा.
कुठलं शाळा आहे?
वर्धमान विद्यालय.
वर्धमान. बरं बरं चालतंय.
एकदा रिस्क करून जा की आमच्या सराचा का कानाची गाड फाटू द्या
हा अवश्य, काय सुद्धा अडचण नाही.
आलो माग.
एकदा रिस्क कर की भैया जोरात. अजून एकदा कर जोरात.
बस का? तुला कुठे सोडायचं?
फरतडे कॉलेज पर.
ए जाऊ का भावांनो?
ना तिथनं जाणार आहे ना फरतडे कॉलेज.